तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, तीस ऑगस्टची अपडेट काय असेल आता पुढील हवामान अंदाजची?
एकंदरीत मागच्या बऱ्याचशा रेकॉर्डिंगमध्ये तुमच्या सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के भागांना उघडीप मिळाली, मात्र वीस पंचवीस टक्के भागांना पाऊस होतच राहिला.
हो हो.
बरोबर आहे का? काही शेतकरी करतात कमेंट की आमच्याकडे आज पडला उद्या पडला, म्हणजे ते वीस पंचवीस टक्के भागामध्ये शेतकरी आलेले होते आणि काही शेतकऱ्यांना काल मिळाली, काही ठिकाणी आज मिळाली.
हो.
तर अशा उघडीमध्ये काही ठिकाणी एकोणतीस तारखेला पूर्व विदर्भात पाऊस देखील सांगितलं होतं आपण तुम्हाला चार दिवसापूर्वी.
हम्म. हो.
चंद्रपूर असेल, गोंदिया या भागामध्ये देखील पाऊस झालेला आहे.
हो.
तर आता तीस तारखेपासून जो पाऊस होणार आहे तो भाग म्हणजे सगळ्यात अगोदरचा असेल चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल.
हा हा.
तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचं, तर काही ठिकाणी जडीसारखा पाऊस पाहायला मिळेल, तर काही ठिकाणी जोर देखील वाढू शकतो.
हो. हम्म. हा.
आता एकंदरीत कंडिशन पाहायला गेलं उद्या दुपारनंतरची, खरा पाऊस उद्या दुपारनंतर ऍक्टिव्ह होणार आहे.
हा. हा.
आणि पूर्व विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये दुपारनंतर दिवस मावळ थोडंसं वातावरण मोकळं होऊ शकतं काही काही गावांना.
हा.
पण इकडे जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, सोलापूर, लातूर, बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यातल्या काही चाळीस पस्तीस टक्के भागांना पावसाची शक्यता आहे.
हम्म. हा. हो.
नाशिकचा विचार केला तर नाशिकमध्ये काही ठिकाणी संततधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा संध्याकाळच्या वेळेला होऊ शकतो उद्याच्या डेटला, म्हणजे तीस तारखेला.
हा.
तीस ऑगस्टची कंडिशन सोलापूरला रिमझिम पावसाची आहे.
हा.
अशी पद्धतीची कंडिशन आहे उद्याची. म्हणजे एक मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये उद्या ढगाळलेलं वातावरण, झडीसारखं वातावरण पाहायला मिळेल.
हो. हा हा.
आणि तीस तारखेबरोबर एकतीस तारीख सुद्धा खूप मोठी आहे. पावसाचा संदर्भात बराच पाऊस त्या भागात होणार आहे.
हो. हा.
तर ती एकतीस तारखेला जो पाऊस होणारा भाग आहे तो म्हणजे साखरखेडा परिसर, त्यानंतर चिखली, मेहकर, लोणार परिसर या भागात देखील.
हा. पूर्व विदर्भ.
हा नाही, आपलं मध्य पश्चिम विदर्भामध्ये म्हणताय त्याला.
हा. पश्चिम विदर्भ. हो.
हा, त्याचबरोबर परभणी, जालना याही भागात काही ठिकाणी पावसाला सुरुवात होईल.
हा. हा.
त्यामध्ये सेलू, मानवत, परतूर, घनसावंगी असे परिसर देखील येत आहेत एकतीस तारखेला सुद्धा.
हो. हा.
तर अकोला, अमरावतीचा जो जोर आहे तो टप्प्याटप्प्याने आहे, म्हणजे यांना पाऊस पडत राहील, मात्र एवढाही पाऊस पडत नाही.
हम्म. हम्म.
मी तुम्हाला पहिलेही सांगितले की शेतकरी मित्रांनो घाबरू नका आता जास्त.
हा.
हा, तर काही ठिकाणी तो सोडला जाणार आहे, काही ठिकाणी मात्र खूपच घेणार आहे. तर तशी टक्केवारी जे पाहायला गेलं तर सत्तर टक्के भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, जोरदार स्वरूपाचा असेल देखील कोसळतील, पण तीस टक्के भागांना मात्र मुसळधार पाऊस होऊ शकतो अशी त्याची कंडिशन आहे.
हम्म. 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 हम्म.
हम्म
सर, ते नाशिकमध्ये आता पाऊस आला तर परत तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर ते जायकवाडी धरणासाठी काही परिणाम होऊ शकतो का?
हम्म हम्म.
कारण की दरवाजे काही खोलण्याचे प्रयत्न.
आता कसं आहे, जायकवाडी धरणाची जर आपण आवक पाहिली, ही आवक एवढी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे.
हा. हा.
खरं तर आता उदाहरणार्थ तुम्ही एखादं शेततळ भरतो, ते काही ठिकाणी शेतकरी पन्नास पाच फूट किंवा दहा फूट ते मोकळं ठेवतात.
हा. हो. हो.
एक्झॅक्ट तशी कंडिशन आता सत्तर टक्के ते भरेलच आज उद्याचं.
हा. हो.
तर ह्या टक्केवारीनुसार त्यांनी काय करायला पाहिजे, आवक ती दरवाजे सोडायलाच पाहिजे. पण एकंदरीत हा तीन चार तारखेपर्यंत अशा गोष्टी करायला नाही पाहिजे, कारण की आता जायकवाडी धरणामध्ये हो जायकवाडी धरणामध्ये पाच सप्टेंबर पर्यंत ऐंशी टक्क्याच्याही पार त्या धरणामध्ये आवक वाढणार आहे.
हा हा. हो. हो. हा. असं आहे.
हो, आणि गणेश उत्सवाच्या शेवटी हे शंभर टक्के किंवा ओव्हरफ्लो देखील होऊ शकतं.
असं ठीक आहे.
ठीक आहे. आता एक शेवटचं एक कंडिशन देऊ टाकू तुम्हाला, उद्या परत रेकॉर्डिंगमध्ये काही अपडेट देऊयात आपण. तर एक तारखेपासून खरा पाऊस सुरू होतोय.
ठीक आहे, धन्यवाद.
एक तारखेचा जो पाऊस आहे नागपूर जिल्ह्यापासून सुरुवात करेल.
हां हां.
तर नांदेडमध्ये तो जास्त पाऊस असणार आहे.
हां हां.
जळगाव आहेच, बुलढाण्याचा उत्तर भाग आहे, मोताळा वगैरे परिसर आहेच, भोकरदन जाफराबाद सुद्धा आहेच.
हम्म.
म्हणजे एकंदरीत अशी कंडिशन आहे की आता शेतकरी समजून गेले की चार पाच दिवसात पावसाचे काळ आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, ठीक आहे, धन्यवाद.